हाय.
हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर इथं आहे अन्वी आणि आम्ही आलेलो आहे माहेरी. माहेरी येऊन तसं 8 दिवस झालेले आहेत, पण असंच आज साधा व्हिडिओ एखादा बनावा म्हटलं, ब्लॉग आठवण राहील अशीच. आहे ना?
हा.
हो. तर अन्वीबरोबर इथं आज व्हिडिओ काढायचं म्हणजे असं, ती म्हटली मम्मी आज वर चल. मग वर आलो होतो. हवा मस्त होती, ऊन आहे पण सावली आहे आणि मस्त खेळणं वगैरे होतं आणि इथला नजारा पण नाही का असा चांगला आहे. हवा मस्त सुटली, त्याच्यामुळे जरा गावाकडचं वातावरण खरंच छान वाटतं. तर इथं बघू शकता तुम्ही, नारळाची झाडं वगैरे आहेत आणि पाठीमागच्या साईडला नदी आहे. तुम्हाला एक मिनटं मी दाखवते. इकडे तुम्ही बघू शकता नारळाची झाडं आणि पाठीमागे बघा नदी दिसते. इथून तिथून अशी लांबवर नदी येते. किती सुंदर असा नजारा आहे इथं बघू शकता तुम्ही, नारळाची झाडं वगैरे. इथं हे आत्याच्या घराचं बांधकाम वगैरे चालू आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर हे आमच्या घराचे फ्रंट, हा असा रोड आहे. ही आहे शंकराची मूर्ती, तुम्ही बघू शकता किती छान नजारा आहे, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा.